केवढा बॉय आहे, काय आहे?
मावल्या गप्प आहे.
मोठं बाय म्हणा चालू सांग सांग बाय.
मावल्या बाई.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Wildlife help या चॅनलमध्ये. आपण सडेगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. तर इथं गाव माळ्यात वस्तीत आले. ते भाऊ, तुमचं नाव काय?
गणेश कोताडे.
गणेश कोताडे यांची वस्ती माळ्यामध्ये आलेले आहेत. सगळेजण सापावर लक्ष ठेवून बसलेले होते. टाकीच्या खाली इथं विषारी वर्गातला नागजातीला साप गेलेला आहे. त्यांनी बघितला, साप बघितला होता. पण ते काय म्हणले, हा सापाचं नाव गावाला साप.
गव्हाळ.
तर घरच्यांनी पाहिलं. इथं कोणी अगोदर पाहिला होता? तुम्ही पाहिला होता का?
रस्त्याने चालले ते.
तुम्ही रस्त्याने चालले होते का?
आम्ही काय सरपणाला चालत होतो.
सरपण आणायला चालले होते.
हा, यांनी इथं पाहिला होता, मग तसंच आवाज दिला तर नेमके त्यांचे ते वडील नव्हते, मग त्यांचे मुलगा आले होते.
हा का, बरं झालं तुमच्यामुळे एक साप इथं वस्तीवर शिरला तर लक्षात सांगितल्यामुळे एक सर्पदंश पण म्हणजे झाला असता. तर आ आडगळीची जागा आहे सगळी. सापाला काय आता पावसाळ्याचे दिवस चालू आहे, पावसाळ्या दिवसामध्ये साप जास्त प्रमाणात घराच्या आजूबाजूला आश्रय घेण्यासाठीच येत असतात. तर आपण त्या सापाला व्यवस्थितपणे पकडू आणि त्यांची पण नाहीशी भीती दूर करू. तर बंधूंनी फोन केला होता, माऊली टेके, त्या परिसरात कुठं साप निघाला तर ते कळवत असतात. तर साधारणतः आपण एक पण बारा तेरा किलोमीटर आलेलो आहेत. काढू आपण त्या नागाला. तो सापावर कुठून कुठून लक्ष लक्ष ठेवून बसले वरून <laughs> ते हसत्या भरपूर. तर सापावर निघल्यानंतर भरपूर जण कसे लक्ष ठेवत राहतात बघा. आता काढू आपण त्याला तिथून. तिकडून लक्ष राहू द्या फक्त.
जांभळी सांगून पा बर का.
हा बाई, मी वरतून बघतोय, थांबा. हा, तिकडे येऊ शकता,
कुठं तिकडे नाही येऊ शकत
पलीकडे येऊ शकता, तिकडे येऊ शकता.
आपल्याला. एखादी पार घ्यायचा केला.
काका फोन लागला.
अं, ही पलटी करायची आहे का तुम्हाला टाकी?
हा टाकी साईडला घ्यावं लागेल ना.
अय, मी काय म्हणतो बावल्या, गोल्टा लावा, टाकी डायरेक्ट पलटी करून द्या.
हा पाणी तिच्यात
अहो, गोलटी लावल्या ती टाकी सहित पलटी होईल. ही झाकण आहे ना, झाकणातून पाणी सगळं खाली जाईल.
स्टॉप कर जास्त लय असे आता लय कष्ट करावं लागणार. ते साप आहे ना तिथेच बसलेलं आहे त्या दगडाखाली.
आता तू
हे रे का बरं
मी घेऊ का?
टाकी नाही लोटणार एकट्याला.
ए गोळटा लावा गोळटा.
हा निघाला तिकडून बरं का. जाऊ तिकडे, जाऊ दे.
हा, इकडून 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 हे बघ, परत माग गेला होतो.
अरे परत नाही माग
इकडूनच माग गेला परत.
इकडं आला.
पुढं
हा येऊ द्या, येऊ द्या, बाहेर येऊ द्या ना त्याला. हा इकडून आला, इकडून आला, इकडून आला.
तो इकडे इकडे या बा या बा.
हा, इकडून इकडून आला, मग आमच्या पण आला इकडून खालती आला. हा बाबा, या या लवकर या गंगा.
हो लक्ष ठेवा फक्त.
हा हा हा.
तर मित्रांनो, खूप मोठा नाग बघू शकतात, नागाला बाहेर काढलेला आहे.
अरे बापरे, अरे बाप, फोटो काढ रे, फोटो काढ. बाऊली बाऊली फोटो, बाऊली फोटो,
भरपूर दिवसापासून
बाऊली फोटो घे.
नागाला
लय चपळ नाग नाही बाई तो.
नाग नाही धामीन आहे.
धामी नाही ना.
नागे नागे तो.
नागाला ओळख नाही, त्याला वाटलं धामीन आहे.
गवळ्या डायरेक्ट.
गवाळ्या
ए परत पडशील इकडे लाकडं. काय ते खायला वाटतं इकडे दादू बाहेर.
काहीच नाही खाल्लं.
दादू दाखव इकडे इकडे पाहिला.
शांत होईना.
ए
आता ओळखला का?
हो नका ना ते कुत्र्याला पाहू.
हडे हड. हो दाजी, कुत्रा आणा ना त्या.
ए पाय
हो आहो, ते कुत्रा आणा.
फोटो काढ रे. त्या बाहेर नाग नागाची फरी पाय.
ज्यावेळेस नागाला धोक्याचं चिन्ह वाटतं त्यावेळेस तो त्याचा फणा काढत असतो.
उभं राहतो बरोबर.
उभं रे त्याला आता टोकर ही त्याला धोक्याचं चिन्ह वाटतंय. त्याला आपण पहिल्यांदा काय बॉटलमध्ये पॅक करू. तर मित्रांनो, सुखरूपरित्या नागाच्या नागजातीच्या सापाला पकडलेलं आहे.
अरे बापरे.
भाऊची त्यांची भीती गेली ते पण मावशी तिकूनच म्हणत होती धामीन धामीन. ज्यावेळेस नागाचा फणा दाखवला त्यावेळेस ते कळलं का हा नाग आहे. प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर
ए आता जबर आहे भाऊ.
अडवतो ना मोबाईल. प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आपण सापांबद्दल माहिती देत असतो. तर आता पावसाळ्या दिवसामध्ये आपण शेतकरी बांधवांना त्याला सर्वांना सांगत असतो का काळजी घ्या, काय शेताच्या आजूबाजूला साप राहतात, बिळांनी पाणी गेलं का साप आहे घराच्या आजूबाजूला वस्तीवर गोट्यामध्ये म्हणा इकडे तिकडं लपण्यासाठी आश्रय घेण्यासाठी येत असतात. तर काळजी घ्या प्रत्येकाने.